Buddharam saranam gacchami.
Jai Bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये असे दाखवण्यात आलेले आहे की सरन्यायाधीश भूषण गवई ही शिवाजी पूजा करत आहेत. आपल्याला खूप मोठे पद मिळावे यासाठी पूजा करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत त्यांच्या वडिलांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, 22 प्रतिज्ञा घेतली, तरी देखील ते 22 प्रतिज्ञाचे उल्लंघन करत आहेत असे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले जात आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून असा अपप्रचार केला जात आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तो तथाकथित बौद्ध धम्म होता, चुकीचा बौद्ध धम्म होता. प्रत्यक्षात तथागत बुद्धांनी स्वतःला रामाचा अवतार मानलेला आहे, विष्णूचा अवतार मानलेला आहे, त्यांनी स्वतःला देव मानलेले आहे, त्यांनी स्वतःला देवाचे भक्त मानलेले आहे. असा एक चुकीचा प्रचार सोशल मीडियाच्या माध्यमातून सर भूषण गवई यांच्या बाबतीत केला जात आहे. भूषण गवई यांनी शंकराची पूजा केली आणि त्यांनी ज्या बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती तो चुकीचा बौद्ध धर्म होता. बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन देखील त्यांच्या वडिलांनी ते आपल्या मुलाचे नाव विष्णूवरती ठेवले वगैरे वगैरे असा चुकीचा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून पसरवला जात आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सरन्यायाधीश भूषण गवई जे आंबेडकरवादी आहेत, परंतु ते भीमद्रोही आहेत, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे गद्दार आहेत आणि बौद्ध धर्माचे उल्लंघन करणार आहेत असा एक प्रचार केला जातो आहे. काही दिवसापूर्वी सरन्यायाधीश भूषण गवई लडाखमध्ये गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन केले, तेथील बौद्ध भिक्षूंसोबत चर्चा केली. ते कट्टर आंबेडकरवादी बौद्ध अनुयायी आहेत हे वेगळे सांगण्याची काही गरज नाही. त्यांचे वडील रासू गवई हे सुरुवातीपासूनच आंबेडकरी चळवळीशी संबंधित आहेत. हे लोक असा प्रचार करत आहेत की बुद्धांनी स्वतःला देव मानलेले आहे, देवाचा अवतार मानलेले आहे. बुद्धांनी स्वतःला देवाचा अवतार किंवा देव आहे असे कोणत्या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे याचा कोणता रेफरन्स त्यांच्याजवळ नाही. तथागत Buddha हे प्रत्यक्षात होऊन गेले, ते ऐतिहासिक पुरुष होते, याचे आर्किओलॉजिकल एव्हिडन्स आहेत. परंतु ज्या देवाचाही दावा करतात त्या देवाचा कोणताही आर्किओलॉजिकल हिस्टॉरिकल एव्हिडन्स उपलब्ध नाही. उलट बुद्धांच्याच मूर्त्यांना, बोधिसत्वांच्याच मूर्त्यांना विकृत करून हे देव बनवतात, बौद्ध विहारावर कब्जा करतात आणि त्याचे मंदिरामध्ये रूपांतरण करून पैसे बळकावत आहेत. ह्यांचा हा जो तथाकथित धर्म आहे हा बौद्ध धर्मावरच आधारित आहे. आता हे बौद्ध धर्माचा जो शब्द आहे सनातन, ह्या सनातन शब्दाची कॉपी करून हे स्वतःचाच धर्म सनातन असल्याचं दाखवत आहेत. सनातन हा पाली शब्द असून एत धम्म सनातनो म्हणजे धम्म हा सनातन आहे असे बुद्धांनी म्हटलेले आहे. तथागत बुद्धांच्या मूर्त्यांना देव करून हे स्वतःचे पोटपूजा चालवत असतात. महाबोधी महाविहारवरती देखील या लोकांनी कब्जा केलेला आहे. Buddha हे पांडव, बुद्धांची माता महालक्ष्मी असे अप्रचार केला जात आहे. महाबोधी महाविहारला जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी मिळतो, तो निधी वापरण्याचा अधिकार देखील या लोकांनी आपल्याजवळ ठेवलेला आहे. बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी हा निधी दिला जातो, परंतु याचा गैरवापर ते लोक करत असतात स्वतःच्या स्वार्थासाठी. बौद्ध मूर्त्यांची तस्करी करून करोडो अरबो रुपयाची उलाढाल करत असतात. हे वेळोवेळी उघडीस आलेले आहे. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती करून बौद्ध विहारावरती कब्जा या लोकांनी केला. तद्वतच बौद्ध ग्रंथामध्ये भेसळ करून चुकीची माहिती लोकांपर्यंत पसरवण्याचे कार्य केले. बौद्ध ग्रंथ त्रिपिटकामध्ये कुठेही एका जगामध्ये देव आहे, Buddha या देवाचे अवतार आहे असे कुठेही लिहिलेले नाही. तद्वतच Buddha हे हिंदू होते असेही लिहिले लिहिले गेले नाही. Buddha हे समण संस्कृतीचे होते. बुद्धाच्या अगोदर देशामध्ये कोणताही धर्म अस्तित्वात नव्हता. बौद्ध धम्म हा जगातील सर्वात पहिला धम्म आहे. धर्माची स्थापना प्रथमतः तथागत बुद्धांनी केली. धम्म असाच अपभ्रंश हा धर्म असा होतो. पाली भाषा हीच सर्व भाषांची जननी आहे. पाली भाषेतून संस्कृत भाषा उदयास आलेली आहे. बौद्ध लोकांनी संस्कृत भाषा बनवलेली आहे, ज्याला हायब्रिड बुद्धिस्ट संस्कृत असे म्हणतात. विदेशातील बौद्ध लोकांना बौद्ध धम्म समजण्यास सोपा जावा यासाठी बौद्ध विद्वानांनी संस्कृत भाषा बनवली. पुढे प्रतिक्रांतीवादी लोकांनी ह्याच भाषामध्ये थोडासा बदल करून स्वतःची क्लासिकल संस्कृत भाषा बनवलेली आहे. तथागत बुद्धांचे आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स आहेत. सम्राट अशोकाने 84,000 बौद्ध स्तूप बनवलेले आहेत आणि या बौद्ध स्तूपामध्ये तथागत Buddha देवाचे अवतार आहेत, देव आहेत असे कुठेही लिहिलेले नाही. Buddha हे Buddha होते, मानव होते. बुद्धांनी स्वतः सांगितलेले आहे की मी मुक्तिदाता नसून मार्गदाता आहे. बुद्धाने या जगामध्ये देव नाही, आत्मा नाही असे सिद्ध केलेले आहे. प्रतीत्य समुत्पाद हा त्यांचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. या ग्रंथाची जर आपण अध्ययन केले तर तुम्हाला आढळून येईल की या जगामध्ये खरोखरच देव आहे किंवा नाही. सरन्यायाधीश भूषण गवई आंबेडकरवादी आहेत. सध्या ते सरन्यायाधीश बनलेले आहेत आणि भारतीय संविधानाच्या विरोधात जे काही कायदे केले जात आहे अशा कायदे रद्द करण्याचे कार्य ते करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचारांचा प्रचार करण्याचे काम करत आहेत. भारतीय संविधानाचा प्रत्येक एक एक कलमची अंमलबजावणी करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. काहीच दिवसापूर्वी मध्य प्रदेशातील एका सवर्ण व्यक्तीने प्राचीन विहार, जे बौद्ध विहार आहे, ते मंदिर आहे, तिथे विष्णूची मूर्ती आहे आणि तेथे सरकारने स्वतःच्या खर्चाने भव्य विष्णू मंदिर बांधावे म्हणून याचिका दाखल केली होती. परंतु त्यावरती निर्णय देताना सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले की तुमचा देव जर खरा आहे तर तुम्ही तुमच्या देवाला सांगा हे मंदिर बांधण्यासाठी. मंदिर बांधण्यासाठी कोर्टात यायची काहीही गरज नाही. तुमच्या देवाला सांगा देवाचे मंदिर बांधायला. आणि ज्याला तुम्ही विष्णू म्हणता तो विष्णू असून Buddha आहे आणि याचे आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स आहे. तुम्ही कशाच्या आधारे त्याला विष्णू म्हणता, असे साफ शब्दात सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले होते, ही काही जुनी केस नसून काहीच दिवसापूर्वीची केस आहे. मध्य प्रदेशातील एका सवर्ण व्यक्तीने विष्णूचे मंदिर बांधा म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि यावरती निर्णय देताना सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले होते की तुम्ही तुमच्या देवाला सांगा मंदिर बांधायला आणि हे विष्णू नसून Buddha आहे. मित्रांनो, जे लोक प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्याचे कार्य करत आहेत, अशा लोकांची बदनामी करण्याचे कार्य सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रांतीवादी लोक करताना दिसत आहेत. अशा लोकांपासून आपण सावध राहिले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे बौद्ध धम्म दिला तोच खरा बौद्ध धम्म आहे, परंतु बौद्ध धम्माच्या विरोधात असा प्रोपगंडा करतात की बुद्धांनी स्वतःला अवतार मानले, देव मानले आणि बाबासाहेबांनी ज्या बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तो चुकीचा बौद्ध धर्म होता. अशा लोकांना मला इतकेच सांगणे आहे की हे लोक असे चुकीचे खोटे दावे करत असतात, परंतु Buddha हे देव होते, त्यांनी देवाला अवतार मानले असे कोणतेही आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स यांच्याजवळ उपलब्ध नाहीत. असे कोणत्या ग्रंथात लिहिण्यात आलेले आहे? बुद्धाची मूळ भाषा ही पाली भाषा आहे. पालीमध्ये असे कुठे लिहिण्यात आलेले आहे? धम्मलिपीमध्ये असे कुठे लिहिण्यात आलेले आहे हे दाखवू शकत नाहीत. Buddha हे मानव होते, त्यांनी मानवांच्या कल्याणाचा धम्म दिला. बहुजन हिताय बहुजन सुखायवर आधारित त्यांचा धम्म आहे. बौद्ध धम्म हा पूर्णतः विज्ञानवादी धम्म आहे आणि ज्या व्यक्तीला प्रामाणिक बौद्ध व्हायचे असेल त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचे आचरण करणे गरजेचे आहे. सध्याची परिस्थिती अशी बनलेली आहे की जे कोणी बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रामाणिकपणे काम करत आहे त्याच्या विरोधात षडयंत्र रचून त्याचा बदनाम करण्याचे कार्य चालू आहे. अशा लोकांपासून आपण सावध राहिले पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे जे कार्य आहे ते पुढे नेण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक याचा विचारांचा प्रसार प्रसार करण्याचे काम करत असतो. ते आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रसार सहकार्य करा हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.